नमस्कार, जनादेश-२०१९ या कार्यक्रमात मी शिशिर शेलार आपलं स्वागत करतो. पहिल्या टप्प्यातलं मतदान काल संपल्यानंतर यातील बहुतांश उमेदवार इतर मतदारसंघातल्या प्रचारासाठी मोकळे झाले आहेत. चौथ्या टप्प्याच्या मतदानासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस होता. राज्यातील काटोल या विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक घेण्यासाठी हस्तक्षेप करायला नकार देत उच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला नवीन प्रक्रिया सुरू करायला मुभा दिली आहे. पाहूयात आज दिवसभरातल्या काही ठळक राजकीय घडामोडी.
जनतेच्या सहकार्यामुळे आपण देशासाठी मोठे निर्णय घेऊ शकलो. अहमदनगर इथल्या निवडणूक प्रचारसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. शरद पवार यांच्यावर केली जोरदार टीका.
क्या कांग्रेस से फिर हाथ मिलाने के बाद आप भी विदेशी चश्मे से भारत को देखने लग गए? अरे शरद राव, आपकी पार्टी का नाम तो राष्ट्रवादी रखा है आपने, क्या ये नाम भी जनता की आंख में धूल झोंकने लिए डाला है क्या?
काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांचं तामिळनाडूमधल्या कृष्णगिरी इथं घेतलेल्या प्रचारसभेत सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र.
Mr. Narendra Modi has run a government for 15 people. You know the names: Anil Ambani, Mehul Choksi, Nirav Modi, and all the money that should have gone to the poor people of this country, that should have gone to the farmers of Tamil Nadu, should have gone to the youngsters of Tamil Nadu, has gone to these 15 people.
Rafale प्रकरणासंदर्भात काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याविरोधात भाजपाची निवडणूक आयोगाकडे धाव, कारवाई करण्याची भाजपाची मागणी. भाजपा संरक्षण क्षेत्राचं राजकारण करत असल्याचा काँग्रेसचा आरोप.
अगर राजनीति में घसीटने का काम करता है तो वो संविधान के खिलाफ है, देश की प्रजातंत्र के खिलाफ है. इसी उम्मीद से हम चाहेंगे कि भारतीय जनता पार्टी जल्द से जल्द अपनी हरकतों से बाज आए और जिस तरीके से सेना का और उनकी वीरता का खुद राजनीतिक फायदा उठाने का काम कर रहे हैं, उस पर पाबंदी जल्द से जल्द लगाए.
पहिल्या टप्प्यात काल झालेल्या राज्यातल्या 7 लोकसभा मतदारसंघात 61.81% मतदान. चौथ्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आज संपली. या टप्प्यासाठी मतदान 29 एप्रिलला होणार. भिवंडी लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे बंडखोर सुरेश म्हात्रे यांनी पक्षश्रेष्ठींच्या नाराजीमुळे उमेदवारी अर्ज घेतला मागे. काँग्रेस बंडखोर विश्वनाथ पाटील यांचीही माघार. नाशिक मतदारसंघात भाजपा बंडखोर माणिकराव कोकाटे आणि अहमदनगरमध्ये भाऊसाहेब वाकचौरे यांचं बंड थोपवण्यात पक्षाला अपयश. कोकाटे अपक्ष निवडणूक लढवणार. आचारसंहितेचं उल्लंघन केल्याबद्दल बसपा अध्यक्ष मायावती आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना निवडणूक आयोगाची नोटीस. जनसंघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपानं कधीही आपल्या स्वयंसेवकांना जातपात शिकवली नाही, मात्र विरोधक भाजपावर अकारण आरोप करत आहेत. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांचं सांगली इथं आयोजित धनगर समाज मेळाव्यात वक्तव्य. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी शिवसेना आपली सर्व ताकद पणाला लावेल. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगली जिल्ह्यात इस्लामपूर इथल्या विजय संकल्प सभेत व्यक्त केला निर्धार. गेली 5 वर्ष राज्यात सत्तेत असलेल्या युती सरकारनं धनगर समाजाला आरक्षण देण्याचं नुसतंच आश्वासन दिलं, कृती मात्र केली नाही. मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतही हे सरकार गंभीर नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची कोल्हापुरातल्या प्रचारसभेत टीका. निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून राजकीय पक्षांना मिळालेल्या निधीची आणि देणगीदारांची विस्तृत माहिती बंद लिफाफ्यात देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरील चरित्रपटावर निवडणूक आयोगानं घातलेल्या बंदीला आव्हान देणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात येत्या 15 एप्रिलला सुनावणी. आणि उस्मानाबाद इथं दिव्यांग मतदारांची रॅली. जिल्ह्यातल्या दिव्यांगांसाठीच्या शैक्षणिक संस्था, दिव्यांग विद्यार्थी आणि नागरिकांचा यात सहभाग.
कलानगरी आणि चित्रनगरी म्हणून कोल्हापूरची ओळख आहे. छत्रपती शाहू महाराजांची राजधानी म्हणूनही कोल्हापूरची ओळख आहे. इथल्या ऊसाच्या गुऱ्हाळातून तयार होणारा गूळ, काकवी आणि खास कोल्हापुरी चप्पल हे इथलं वैशिष्ट्य. पाहूया या मतदारसंघाचा आढावा.
3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या महालक्ष्मी देवस्थानामुळे धार्मिक महत्त्व प्राप्त झालेला कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ तिथल्या अनेक वैशिष्ट्यांसाठी ओळखला जातो. अनेक महान व्यक्तिमत्वांची कर्मभूमी, साखर कारखानदारी आणि सहकार चळवळ, प्रसिद्ध पर्यटन स्थळं आणि नावापुढे कोल्हापुरी हे विशेषण असलेली अनेक उत्पादनं यामुळे कोल्हापूरची प्रसिद्धी सर्वदूर पसरलेली आहे. कोल्हापूर म्हणजे कलापूर, अर्थात अनेक कलाविष्कारांसोबतच मराठी चित्रपटसृष्टीचं हे माहेरघर आहे. साहजिकच या लोकसभा मतदारसंघाचं स्वतःचं वेगळं महत्त्व निर्माण झालंय.
चंदगड, राधानगरी, कागल, कोल्हापूर दक्षिण, करवीर आणि कोल्हापूर उत्तर अशा 6 विधानसभा मतदारसंघाचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. या प्रत्येक मतदारसंघाची स्वतःची अशी वैशिष्ट्य आणि त्यानुसार त्या भागातल्या जनतेच्या विकासाच्या अपेक्षा आहेत. इथली पर्यटन स्थळं, तीर्थक्षेत्र यांच्या विकासाला वाव आहे. दूधगंगा नदीवरचा रखडलेला कळंबावाडी प्रकल्प, पंचगंगा नदीचं प्रदूषण, कोल्हापूर विमानतळाची प्रतीक्षा, कोल्हापूर मुंबई दरम्यान अतिजलद रेल्वे सेवेचा अभाव, बंद पडण्याच्या मार्गावर असणारा चित्रनगरी प्रकल्प, कोल्हापुरातल्या मराठी चित्रपटसृष्टीचा अस्त, भालजी पेंढारकर यांच्या स्मारकाकडे झालेलं दुर्लक्ष अशा समस्याही या महत्त्वाच्या मतदारसंघात आहेत. मात्र इथल्या राजकारणात सक्रिय असलेले विविध गट आणि घराण्यांच्या कुरघोडीच्या डावपेचात हे प्रश्न बाजूला पडतात. या लोकसभा मतदारसंघातले विधानसभेचे 3 मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडे 2 तर भाजपाकडे 1 मतदारसंघ आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या धनंजय महाडिक यांनी शिवसेनेचे प्राध्यापक संजय मंडलिक यांचा पराभव केला होता. यावेळी देखील हे 2 प्रतिस्पर्धी एकमेकांसमोर पुन्हा उभे ठाकले आहेत. मात्र महाडिक गट आणि मंडलिक गट यांची समीकरणं वेगळी आणि गुंतागुंतीची आहेत. एकाच घरात वेगवेगळ्या पक्षनिष्ठा आणि त्यानुसार बदलणारं स्थानिक राजकारण यांचा प्रभाव कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळतो. सध्याच्या काळात आपला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षाचा झेंडा हाती घेण्याची चढाओढ दिसत असताना आपल्याच पक्षाच्या उमेदवारासाठी कार्य करण्याचा उत्साह त्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये किती आहे अशी शंका असल्याचं चित्र काही मतदारसंघांमध्ये आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ त्यापैकीच एक आहे. या मतदारसंघामध्ये कोणते गट कोणाच्या बाजूला जातात आणि कोणत्या उमेदवाराला ऐनवेळी साथ देतात यावर सर्व काही अवलंबून आहे.
शिवसेनेनं माजी खासदार दिवंगत सदाशिवराव मंडलिक यांचा मुलगा संजय मंडलिक यांना तिकीट दिलं असून राष्ट्रवादी काँग्रेसनं धनंजय महाडिक यांनाच पुन्हा रिंगणात उतरवलंय. पाहूयात ते काय म्हणतात.
शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जे सरकार आहे यांच्या माध्यमातून झालेली जी कल्याणकारी कामं आहेत, ही कल्याणकारी कामं, कोल्हापूर जिल्ह्यातला विकास, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रेल्वेसाठी आणलेला निधी, उडान योजनेच्या अंतर्गत कोल्हापूरला चालू झालेली विमानसेवा, हे सगळे प्रश्न मागच्या सरकारनं पूर्ण केलेले आहेत. त्याचबरोबर सिंचनाचे सुद्धा अनेक अपूर्ण प्रकल्प पूर्ण करण्यासाठी या सरकारनं प्रयत्न केलेले आहेत.
गेल्या 5 वर्षामध्ये लोकसभेच्या माध्यमातून खूप सारी प्रलंबित कामे मार्गी लावण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. कोल्हापूरचा रखडलेला कोल्हापूर वैभववाडी रेल्वेचा प्रकल्प असेल, जवळजवळ तो 3800 कोटीचा तो प्रकल्प आपण मंजूर करून आणलेला आहे. कोल्हापूरची विमानसेवा गेल्या 8-9 वर्ष बंद होती, ती विमानसेवा चालू केल्याने त्या एअरपोर्टसाठी 274 कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे. कोल्हापूरच्या शहराच्या एंट्रन्ससाठी 170 कोटी रुपयाचा बास्केट ब्रिज मंजूर केलेला आहे. सातारा कागलचा जो चौपदरी रस्ता आहे तो 6 पदरी करण्यासाठी त्याच्यासाठी 3000 कोटी मंजूर झालेले आहेत. पासपोर्टचं कार्यालय आणलेलं आहे, BSNLचे टावर आणलेले आहेत, ESI hospital बंद होतं ते ESI hospital चालू केलं. अशी मोठमोठी कामं गेल्या 5 वर्षामध्ये मी करू शकलो.
निवडून आल्यानंतर या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे प्रलंबित प्रश्न आहेत, विशेषतः जे सिंचनाचे प्रश्न आहेत, त्यामध्ये मी प्राधान्याने लक्ष घालीन. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक खेळाडू जे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर निर्माण झालेले आहेत, यासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये क्रीडा संकुल कसं निर्माण करता येईल या संदर्भात मी लक्ष घालीन.
पुढचे प्रश्न मी आता इथं काय घोषित करत नाही किंवा मी काय करणार आहे सांगत नाही, कारण थोडंसं पुढचा प्लॅन आपला सांगितलं की त्याच्यामध्ये थोडे काय अडथळे निर्माण होतात, त्यामुळे मी काम करण्यावर माझा थोडासा भर असतो.
कोल्हापूरमधल्या उमेदवारांचं म्हणणं आपण ऐकलं, तिथल्या नागरिकांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊयात.
खासदार हा तरुण असावा आणि जिल्ह्याचा विकास करणारा असावा आणि लोकांच्यासाठी तळमळीचा कार्यकर्ता हा असावा. आम्हाला जिल्ह्याला पाणी प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, विमानतळाचा प्रश्न आहे, हा सोडवणारा खासदार असावा आम्हाला जिल्ह्याला.
सध्या जे काही खासदारांनी जी कामं केली आहेत ती फक्त काहीच गावामध्ये मर्यादित आहेत. काही गावं अशी आहेत की ती काही गावामध्ये अजूनसुद्धा लाईटसुद्धा काही गेलेली नाही.
आताचे जे खासदार आहेत ते सर्वसामान्य मिळून मिसळून वागणारे, पुऱ्याचं काम जाण असलेले कामाची, शेतकऱ्याची, सगळ्याची, असा खासदार असावं.
आपला खासदार कसा असावा, तो एक युवा असावा, त्याचे विचार एकदम असे आधुनिक असावे. तो म्हणजे जाती, धर्म किंवा आपल्या नातेवाईकांसाठी काम न करता तो सगळ्या ओव्हरऑल सगळे आपले म्हणजे पूर्ण समाज हा आपलाच आहे हा विचार करून सगळ्यांचा विकास करावा.
अगदी तर आपण नागरिकांचं काय म्हणणं ते ऐकलं. आता कोल्हापूर आपण वळूयात हातकणंगलेकडे. भारतातलं मँचेस्टर म्हणून प्रसिद्ध असणारं इचलकरंजी ज्या मतदारसंघात येतो तो मतदारसंघ म्हणजे हातकणंगले. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याचा काही भाग मिळून हा मतदारसंघ तयार झाला आहे. घेऊयात या मतदारसंघाचा आढावा.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाप्रमाणेच हातकणंगले मतदारसंघालाही महत्त्वाची तीर्थक्षेत्र, थंड हवेची ठिकाणं आणि गडकिल्ले यांची पार्श्वभूमी लाभली आहे. धार्मिक महत्त्व असलेली नरसोबाची वाडी, गगनबावड्याचा मठ, पन्हाळा आंबा अशी निसर्ग सौंदर्याचा वरदहस्त असलेली ठिकाणं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेले विशाळगडासारखे किल्ले या मतदारसंघात आहेत. महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हणून ओळखलं जाणारं इचलकरंजी याच मतदारसंघात आहे. सूतगिरण्या, यंत्रमाग, साखर कारखाने आणि दूध महासंघांच्या या मतदारसंघात डाळिंब, द्राक्षांच्या फळबागा, ऊसाचे मळे आहेत. विस्तृत आणि विकसित शेती असलेला हा मतदारसंघ आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातले शाहूवाडी, हातकणंगले, इचलकरंजी, शिरोळ आणि सांगली जिल्ह्यातले शिराळा आणि इस्लामपूर या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. विकसित शेती असली तरी तिच्या जोडीला निर्माण झालेल्या समस्याही या भागात आहेत. साखर कारखान्यांमध्ये गाळपासाठी जाणाऱ्या ऊसाच्या FRPचा प्रश्न, दुधाला योग्य भाव देण्याची मागणी, फळबागांमध्ये पिकवल्या जाणाऱ्या उत्तम प्रतीच्या फळांना चांगली बाजारपेठ मिळवून देणं आणि फळ प्रक्रिया उद्योग उभारणं हे प्रश्न आहेत. दुसरीकडे महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या यंत्रमाग धारकांचे प्रश्न आहेत. हे प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालल्यानं हा व्यवसाय संपुष्टात येण्याची भीती व्यक्त होत आहे. कृष्णा नरसिंहवाडी संगमावरच्या अलमट्टी धरणाच्या बॅकवॉटरमुळे निर्माण होणारा पुराचा प्रश्न आहे.
या मतदारसंघातली राजकीय समीकरणं या निवडणुकीत पूर्णपणे बदललेली आहेत. या मतदारसंघातून 2014 मध्ये निवडून गेलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यावेळी भाजपा शिवसेनेबरोबर नाहीत. त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीत प्रवेश केला आहे आणि आघाडीचा एक भाग म्हणून ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेनेनं धैर्यशील माने यांना रिंगणात उतरवलं आहे. गेल्या निवडणुकीत धैर्यशील माने यांच्या आई निवेदिता माने यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून शेट्टी यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मात्र त्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यावर लोकसभेसाठी शिवसेनेनं त्यांच्या मुलावर विश्वास दाखवला आहे. शेतकरी आंदोलनाच्या माध्यमातून चर्चेत राहिलेले राजू शेट्टी 10 वर्षांपासून लोकसभा सदस्य म्हणून कार्यरत आहेत, तर धैर्यशील माने यांच्याकडे राजकारणाचा वारसा आहे. मात्र या मतदारसंघातल्या वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघातली विविध पक्ष आणि शेतकरी संघटनांची पकड यांची समीकरणं वेगळी आहेत. त्यांच्या आधारावर ऐनवेळी कोण बाजी मारतो यावरच हातकणंगलेचा निकाल निश्चित होणार आहे.
तर गेल्यावेळी युतीकडून लढणारे राजू शेट्टी यावेळी काँग्रेस आघाडीकडून मैदानात आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून आलेल्या धैर्यशील माने यांना शिवसेनेनं तिकीट दिलं आहे. पाहुयात या उमेदवार काय म्हणतात.
या मतदारसंघातील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. डोंगर वाड्या वस्त्यावर राहणाऱ्या अगदी सर्वसामान्य माणसापासून ते उद्योजक आणि सर्वसामान्य शेतकऱ्यापासून ते शेतमजुरापर्यंत या सर्व प्रश्नांना या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्यावरचं या ठिकाणी कायद्यामध्ये रूपांतर करून त्यांना कधीही या ठिकाणी रस्त्यावर उतरायला लागू नये आणि लोकसभेची संसदेमध्ये जाऊन या मतदारसंघातील जे उपेक्षित घटक आहेत त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठीचा माझा लढा आहे.
मी गेली 10 वर्षे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय आणि या काळामध्ये केंद्र सरकारकडून काही महत्त्वाच्या योजना मला माझ्या मतदारसंघामध्ये मंजूर करून आणता आल्या. त्यातला सगळ्यात महत्त्वाकांक्षी आणि ज्यासाठी मी लोकसभा लढवली तो उद्देश म्हणजे निर्यात करण्यासाठी आम्हाला जवळचं बंदर म्हणजे रत्नागिरीचं बंदर आणि रत्नागिरी बंदराला जोडणारा कोकण रेल्वेची गरज होती. ती कोकण रेल्वे मार्गाला लावण्यामध्ये निश्चितच मला या 10 वर्षामध्ये यश मिळालं.
शेतकऱ्याचीच मुलं बेरोजगार या ठिकाणी अनेक आपल्या गावामध्ये दिसत आहेत आणि त्या मुलांना खऱ्या अर्थानं हाताला काम मिळवून देण्यासाठी त्यांच्या शेतीवर आधारित असणारी प्रक्रिया उद्योग उभे करणे आणि शेतकऱ्याच्या पोराला उद्योजक सुद्धा बनवणे आणि त्याच्या शेतामधल्या उत्पादित मालाला चांगला भाव मिळवून देणे याच्यासाठी म्हणून माझा या ठिकाणी हट्टास पुढच्या काळामध्ये राहणार.
पर्यटनाच्या दृष्टीनं अतिशय नयनरम्य असा आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त पर्यटक यावेत म्हणून पर्यटनाच्या सुविधा उपलब्ध करून देणं, मग ते ऐतिहासिक किल्ल्यांचं असे किल्ले आहेत, त्याचबरोबर तीर्थक्षेत्र आहेत आणि त्याचबरोबर इथं दोन अभयारण्य आहेत त्या सह्याद्री घाटामध्ये आणि त्या माध्यमातून कृषी पर्यटनाला सुद्धा मोठा वाव आहे.
कोल्हापूर आणि हातकणंगलेच्या राजकीय परिस्थितीमध्ये चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी शशी गजवाणी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शशीजी, ज्या प्रकारे आपण बघितलं, प्रथम कोल्हापूरबद्दल बोलूयात की कोल्हापूर म्हटल्यावरती घराण्यांचं राजकारण तर तिकडे येतच, पण त्याचबरोबर गोकुळ दूध संघाचा प्रभाव देखील राजकारणात महत्त्वाचा. अशा वेळेला कोल्हापूरची राजकीय परिस्थिती सध्या कशी आहे?
कोल्हापुरात नेहमीच महाडिक घराण्याचं वर्चस्व राहिलेलं आहे. विशेषतः महादेवराव महाडिक यांच्याकडं आर्थिक ज्याला आपण म्हणू ज्या नाड्या ज्यांच्याकडे आहे त्या अशा गोकुळ दुधाचे प्रकल्प त्यांच्याकडे आहे, तो त्यांच्या ताब्यात आहे आणि त्यामुळं बऱ्यापैकी ते राजकारण इथं करू शकतात. स्वतः ते महादेवराव महाडिक विधानसभेच्या निवडणुकीत पराभूत झाले, विधान परिषदेवर अर्थात निवडून आले होते. अलीकडे सतेज पाटलांनी त्यांचा पराभव केला होता. जरी ते स्वतः पराभूत झाले तर त्यांच्याकडे एक ताकद आहे की कोणालाही ते पाडू शकतात. ज्याप्रमाणे रत्नाबा कुंभारना ती एक ताकद होती. पण आता अशी परिस्थिती आहे की महादेवराव महाडिक यांच्या घरात एक भाजपचा आमदार आहे, म्हणजे त्यांचा मुलगा अमल महाडिक, त्यांची स्नुषा जिल्हा परिषदेत आहेत अध्यक्षा, त्याही भाजपमध्ये आहेत आणि त्यांचा पुतण्या आहे राष्ट्रवादीमध्ये. त्यामुळे त्यांची गोची अशी झालेली आहे, त्यांच्याबरोबर जे सतेज पाटील गेल्या वेळेला बरोबर होते त्यांच्या मदतीमुळं त्यांना 7,000चं आधिक्य दक्षिण मतदारसंघात घेता आलं होतं. आणि सतेज पाटलांकडं जिल्ह्यातल्या बऱ्याचशा अशा मतदारसंघातले पॉकेट्स आहेत की ज्यात त्यांचं वर्चस्व आहे, त्याचा परिणाम या निवडणुकीवर होऊ शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे.
असं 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 असताना मग संजय मंडलिकांची पकड नेमकी कशी आहे तिकडे?
संजय मंडलिकांची जी पकड आहे ती त्यांना एक पार्श्वभूमी आहे त्यांच्या वडिलांची, ते खासदार होते एक 4 टर्म्स मला वाटतं. त्याच्यानंतर ते अलीकडे त्यांनी तिकीट नाकारल्यानंतर राष्ट्रवादीने ते अपक्षही निवडून आले होते, पण इतकी त्यांची ताकदीचा त्याच्यावरून अंदाज यावा. गेल्या निवडणुकीत त्यांनी त्या जनसंपर्काचा सदाशिव मंडलिकांचा त्याचा त्यांना फायदा झाला, मोदींची लाट होती, त्यामुळे त्यांनी नेक टू नेक अशी फाईट दिली आणि जवळजवळ 29-30 हजारच्या फरकानं महाडिक निवडून आले. त्यामुळं मला वाटतं यांना आता जे चान्सेस आहेत संजय मंडलिकना उत्तम आहेत. तथापि भाजपचे लोक आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना खऱ्या अर्थानं मनापासून ते मदत करतात की काय हे पाहावं लागेल.
अगदी असं असतं हे राजकारण असं असताना प्रमुख समस्या कोल्हापूरमध्ये कुठल्या आहेत, निवडणुकीच्या अनुषंगाने कुठल्या प्रमुख समस्या लोकांसमोर आहेत ज्या एक इम्पॉर्टंट रोल प्ले करतील या एकूण निवडणुकीमध्ये?
एक तर समस्या आहे ती खंडपीठाची आहे, गेली 30 वर्ष ती प्रलंबित आहे. मुंबई उच्च न्यायालयाचं कोल्हापुरात खंडपीठ व्हावं अशी मागणी आहे, ती अद्याप पूर्ण झालेली नाही. त्याच्यानंतर सर्वाधिक प्रदूषित नदी पंचगंगा, तिच्यावरही अजून काही म्हणजे अशा जुजबी उपाययोजना केल्या जातात, त्याही त्याच्यावरही काही म्हणजे लोक प्रचंड असंतुष्ट आहेत. त्याच्यानंतर रंकाळा तलाव तो आता जलपर्णीच्या विळख्यात आहे, म्हणजे प्रदूषणाच्या विळख्यात आहे. चित्रनगरीची तीच अवस्था आहे, म्हणजे चित्रनगरीला काही अधूनमधून निधी मिळतो, पण अत्याधुनिक सामग्री अभावी तिथं चित्रपट निर्माते सुविधा अभावी यायला तयार नाहीत. आणखीन बऱ्याचशा अशा समस्या आहेत, म्हणजे रस्त्याचे प्रश्न आहेत, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, काळामाळी दुग्ध प्रकल्प, क्षमा करा, पाणी प्रकल्प जो आहे दूधगंगा प्रकल्प, त्याच्या थ्रू थेट पाईपलाईन योजना राबवण्याचे गेले अनेक वर्ष त्याच्यावर अनेक कोटी खर्च करण्यात आले, पण अद्याप ते पूर्ण होत नाही.
अगदी अगदी. मला आपलं लक्ष हातकणंगले वळवायचं आहे, कारण का हातकणंगलेमध्ये यावेळेला आपण राजकीय स्थिती बघतोय तर इकडचे तिकडे आणि तिकडचे इकडे अशी स्थिती आपल्याला बघायला मिळते. राजू शेट्टी फॅक्टर किती महत्वाचा यावेळेला आपल्याला दिसतोय हातकणंगल्यामध्ये.
खरं म्हणजे शिशिर कसं आहे, ही परिस्थिती मला वाटतं महाराष्ट्रात देशात सगळीकडेच आहे. कालचे मित्र आजचे शत्रू, आजचे शत्रू कालचे मित्र, अशी अवस्था सगळीकडेच आहे. राजू शेट्टी यांची भूमिका होती गेल्या वेळेला एक आंदोलक, एक शेतकरी आंदोलक आणि शेतकऱ्यांची बाजू घेऊन लढणारा शेतकरी नेता म्हणून, आणि त्यांच्या विरोधात होते साखर सम्राट साखर कारखानदार. आज नेमकी परिस्थिती उलटी आहे. आज साखर कारखानदारांच्या बरोबर ते बसलेले आहेत आणि साखर कारखानदार त्यांची बाजू घेऊन लोकांच्याकडे मतं मागायला जाणार की राजू शेट्टींना मतं द्या, ते कोणत्या आधारावर जाणार हा एक मोठा प्रश्न आहे. तथापि राजू शेट्टी यांची स्वतःची जी एक बैठक आहे, तिथं जे काम आहे, त्यांची ज्या शेतकरी संघटना मुशीतनं आलेले आहेत त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो. सकृतदर्शनी त्यांचा प्रचार किंवा
अगदी अगदी शशी, असं असताना धैर्यशील माने नेमकी कशा प्रकारे टक्कर राजू शेट्टी यांना देताना आपल्याला दिसते तिकडे हातकणंगल्यामध्ये?
राजू शेट्टींच्या बरोबर सदाभाऊ खोत आहेत किंवा इतर नेते आहेत, चंद्रकांत पाटील आहेत आणि शिवसेनेचे काही नेते आहेत, ते त्यांच्या बाजूनं म्हणजे खरं म्हणजे धैर्यशील मानेंची बाजू जी आहे ते त्यांची पार्श्वभूमी जी सदाशिव क्षमा करा यांची राजाराम तथा बाळासाहेब माने जे खासदार होते गेली 5 टर्म्स आणि त्याच्यानंतर त्यांच्या आई 2 टर्म्स खासदार होत्या, त्यांच्या काय गुडविलचा, त्यांच्या बैठकीचा, त्यांच्या काही म्हणजे आतापर्यंत जे गटतट आहेत त्यांचा उपयोग होऊ शकतो. थोडी जातीय समीकरणही आहेत, पण त्याचा मला वाटत नाही इतकं उपयोग होऊ शकेल. कारण तसं बघायला गेलं तर राजू शेट्टींच्या बाजूने तशी ते जातीय समीकरण लागू होतात, पण राजू शेट्टी यांच्याकडे एक स्वतःच एक जे काय पार्श्वभूमी आहे तशी यांच्याकडे धैर्यशील माने यांच्याकडे नसली तरी ते स्वतः एक चांगले उत्तम वक्ते आहेत आणि पार्टी कोरी आहे आणि माने घराण्याची बॅकग्राऊंड आहे आणि शिवाय सदाभाऊ खोत सारखे.
अगदी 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 पाठीकोरिया. धन्यवाद धन्यवाद शशी गजवानी या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघितलं कशा प्रकारे कोल्हापूर आणि हातकणंगले सध्याची राजकीय परिस्थिती आहे, तिकडचे उमेदवारांचं म्हणणं आपण ऐकलं आणि त्याचबरोबर तिथल्या नागरिकांचं म्हणणं देखील आपण ऐकलं. हातकणंगलेमध्ये लोकांना काय वाटतं ते आपण आता जाणून घेऊयात.
शेतकऱ्यांचे प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडवलं त्यांनी. ऊसाला भाव देणं किंवा दुधाला भाव देणं इकडे ते सगळं व्यवस्थित सोडवलं. त्याबद्दल काय म्हणजे मतदारसंघामध्ये त्यांच्या बाबतीत कुठल्या वेळी तक्रार नाही. पण तरुणाच्या बाबतीत त्यांनी जरा कुठं औद्योगिक काहीतरी इथं एखादं इंडस्ट्री उभा करणं किंवा काय करणं, रोजगार कसा मिळेल तरुणाच्या हाताला ह्याविषयी त्यांनी प्रयत्न करावेत एवढीच अपेक्षा.
आमच्या मागण्या उसाला दर मिळावा, खताचा दर जरा कमी व्हावं आणि व्यवस्थित सगळं व्यवस्थित दुधाचा दर आमचं व्यवस्थित मिळावं, चांगलं व्हावं आणि आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहणार.
जे खासदार आहेत यांनी शेतकऱ्यांचे बरेचसेच प्रश्न सोडवलेत आणि सोडवायचा आणि प्रयत्न करत आहेत. FRPचा मुद्दा असेल, 1966ला FRPचा कायदा तयार झाला, तो आता आम्हाला ह्या खासदारांनी जसं जसं आंदोलन सुरू केलं किंवा खासदार जसं जसं आमच्या मतदारसंघात आले त्यापासून कायद्याची आम्हाला माहिती झाली आणि त्यानंतर आम्हाला म्हणजे शेतकऱ्यासाठी पण कायदे आहेत ते राबवले जातात हे खासदारांच्यामुळे समजलं.
अगदी तर कोल्हापूर आणि हातकणंगलेच्या नागरिकांचं काय म्हणणं ते आपण ऐकलं. तर याचबरोबर जनादेश 2019चा हा भाग इथंच संपला. पुन्हा भेटूयात उद्या दिवसभरात घडलेल्या राजकीय घडामोडी यांशिवाय आपण सोलापूर आणि म्हाडा या लोकसभा मतदारसंघांचा आढावा देखील घेणार आहोत. जनादेश या कार्यक्रमाचे सर्व भाग आपण यूट्यूब आणि ट्विटरवरही पाहू शकता. तेव्हा पुन्हा भेटूयात उद्या सायंकाळी 7:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.